दोन्ही ते दोन्ही वेगवेगळे आहेत ना ते.
हा इथं विचारतो का तुम्ही?
तर मित्रांनो, आतापर्यंत तीन जागेवरती विचारलं आम्ही, तीन चार जागेवर विचारलं, पण सगळीकडे नाहीच बोलले.
चार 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 कुठं, ही पाचवी.
हे बघा कामाची आग.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके।
तर आता आठव्या जागेवर विचारायला गेलो होतो, तिथे पण रिजेक्ट केलं.
अरे तिथे चल जाऊ पार्लरला वरती. चल बघू जाऊ दे.
तो पण एक नंबर आहे.
अरे
असल्या फोटो काय कावा येतो.
फोटो काय
चला.
झाला माझा का नाव घेतलं?
चला तर मित्रांनो, नवव्या जागेवर विचारायला जाऊया.
पंधरा जागा होती आपल्या.
तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे वडवली माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आम्ही आता जातोय स्विमिंग पूलला. माझी माझी मित्रमंडळी येते आमची.
तर मित्रांनो, अजूनपर्यंत आमचे मित्र आलेले नाहीत, बघू शकता. तर आम्ही त्यांच्यासाठी थांबलेलो इथे, आले वाटतं.
क्या हुआ?
बंद आहे ना?
अर्धाच बंद आहे, दुसरीकडे जायला लागेल आपल्याला. अण्णा अण्णा बंद बंद आहे. चला, काय माहिती आहे, सुट्टी वाटत त्यांना. हा
तर आम्ही मित्रांनो जिथे जाणार होतो ते रेस्टॉरंट बंद आहे, म्हणून आता म्हणून आता आम्ही दुसरी जागा शोधतो. मित्रांनो, तुम्ही दिवेआगर बघू शकता. दिवेआगरमध्ये लांबून लांबून टुरिस्ट लोक येतात इथे फिरण्यासाठी. हॉटेल वगैरे बघू शकता तुम्ही मित्रांनो.
स्विमिंग पूल कुठे भेटेल रे इथं? स्विमिंग पूल कोणाचं इथं?
स्विमिंग पूल सोमगाव आहे.
हा सोम कांबळे आता असेल खाली. हा असेल ना, मोठा आहे ना?
मोठा मोठा.
कुठं सोम आतमध्ये ना, सोम रिसॉर्ट आहे तो.
हा खाली इकडं.
ठीक आहे, चालेल, चल भेटू नंतरला.
तर आता आम्हाला स्विमिंग पूलचं लोकेशन भेटलेलं आहे, तर आम्ही तिथे जातोय. तर मित्रांनो, इथे पण गेस्ट असल्यामुळे नाही बोलले आम्हाला. तर आम्ही आता दुसरीकडे जातोय परत इथे विचारायला.
लय छोटा आहे रे. स्विमिंग पूल चालू आहे ना? स्विमिंग पूल चालू आहे ना? स्विमिंग पूल चालू आहे ना?
स्विमिंग पूल बघू शकता मित्रांनो तुम्ही, कुठे आहे तो?
एवढाच आहे.
तर इथनं पण आम्हाला परत पाठवलं, इथनं पण परत पाठवायला लागले आम्हाला.
या आपले चिंबोरे आहेत.
हा.
तर मित्रांनो, आम्हाला इथनं पण परत पाठवलंय.
दुसरीकडे बघायला लागला.
तर आता आम्ही दुसरीकडे जातोय बघायला. चला हो.
हे बघा मित्रांनो, आपल्या गावातल्या पोरी तर भांडी घासा आहेत.
काय त्याच्या आईला त्यानं बस चल, बस चल.
आपल्या गावातल्या पोरी तर भांडी घासा आहेत. त्या बघा दोघी जणी घासतात. त्या तिथे दोघी जणी भांडी घासतात. स्विमिंग पूल विचारलं तर ना टपक्यान पाहू बोलतोय.
आतमध्ये.
अरे हाय मोठा आहे अण्णा.
तर आता परत इथं आलो आम्ही.
पर डे पन्नास रुपये, पर डे पन्नास रुपये अण्णा, पर डे पन्नास रुपये.
आता इथं विचार.
हे बघ, हे लोक बघायला लावलं बघितलं, सोलर प्लेट सगळ्या.
आज आज काय झालं आज?
दादा, सोलर प्लेट सगळ्या.
हा, आणि परत आणि परत हे पण झालं, सावली पण झालं.
लावलेलं त्यांनी ते पाणी गरम होतं का? शेड सारखं झालं.
सगळं सोलर सिस्टमच आलं होतं त्यांचा.
चला घरी.
तर मित्रांनो, बघू शकता इथं सोलर सोलर सिस्टम लावले.
जाऊ तिकडं. काय झालं?
काय बोलला?
बस, दुसरीकडे जायला लागणार आता.
तर आता इथे पण नाही बोललेत आम्हाला.
तुम्ही तुम्ही गेलते तिथं बघून चला.
तिथंच आहे, गेलो तो तिथंच बेस्ट आहे.
तेच गेलो होतो आपण. कुठं? हा इकडं.
हे आ- बाजूबाजू दोन्ही ते दोन्ही वेगवेगळे आहेत ना ते.
हा इथं विचारता बघा तुम्ही.
तर मित्रांनो, आतापर्यंत तीन जागेवरती विचारलं आम्ही, तीन चार जागेवर विचारलं, पण सगळीकडे नाहीच बोलले.
चार चार चार.
चार कुठं, ही पाचवी. तुझा मेरा सपना जब से अपना.
मी तर बोलतो घरी जाऊन आता बालदीवर पाणी पाणी अंघोळ घेऊया.
काय डायरेक्ट विहिरीत.
करायला घरीवर जायचं, बाहेर पाणी वाचायचं आलो. काय रे?
काय
अच्छा आला.
त्या आईला थांबवलं ना त्यानं.
तर आता तो विचारून येतोय.
आज काय होत नाही.
सात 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 जागेवर विचारलं पण एक पण नाही भेटलं.
सगळीकडनं रिझाईन द्या.
नाही का बोलला, नाही का बोलतात ते?
टुरिस्ट लोक आहेत, रूम घ्यायला लागतील बोलते.
किती रूम घ्यायला लागतील वर?
हा?
सावलीत चल. नाही तर काय.
हे बघा कामाची आग. <laughs>
अरे जी पडली आहे कुठं?
जिभेला ओलं पडलं आहे.
हाय गाईज, तर आम्हाला आहे ना स्विमिंग पूलमध्ये ना हाकलले सगळे, तर आम्ही काही करू शकत नाही. आता आमच्या तल्यावर जायला लागेल बंगल्याजवळ. ए चला बंगल्याजवळ झाला. ए मीनाताई
पाणी आटला इथं.
आटू दे नाही आमच्या तिथं गाडी धुतात तिथं सगळ्यांना धुवून करतो एका.
हा वेळातला जाऊ मग.
वेळासला जाऊया.
बांधार तिघ जण गेले, तिघं गेलेत ना.
वेड्या वेळासला. तिघा तिघांचा ग्रुप नाही हो, पण आपला पण तिघा तिघांचाच ग्रुप आहे सध्या तरी.
मी नाही, पहिले तू जा, नंतर तुला वाचवायला मी नाही येणार, नंतर वाचवा नाही येणार बोललो.
काय गरज?
हर्षू कुठे गेला बोलतो मी विचारून येतो. हा
तो
हरिहरेश्वर. हा इथूनच.
हा इकडून शॉर्टकट आहे ना.
अरे हा हा इथून आहे.
तर आता अठरा जागा विचारायला गेलो होतो, तिथे पण रिजेक्ट केलं.
कुठे आहे रे? अरे तिथे चल जाऊ पार्लरला वरती, चला बघू जाऊ दे.
तो पण एक नंबर आहे.
भारी भारी बघ
कसल्या फोटो काय कावा येते.
फोटो काय
काय झाला माझा का नाव घेतलं?
इथं पण भी इथं पण स्विमिंग पूल. चला चल, तो आवाज होतो. इथं पण स्विमिंग पूल आहे.
अरे इथे मित्राचा आहे, मित्र आहे त्याला फोन लावतो.
मग टाक, इथं पण स्विमिंग पूल आहे. टाक इथे गाडी, टाक आधी.
तर अजून एक इथे आम्हाला रेस्टॉरंट दिसतंय.
रेस्टॉरंट, जेवायची सोय उत्तमाची, खाण्याची सोय उत्तमाची, पोहण्याची सोय होते का नाही माहित नाही.
हां
दाखव.
जलपरा कुठं
दिसते थांब, क्लिअर व्हायला टाइम लागतोय.
नाही, इकडनं असं काढ, असं काढ. आम्ही
ये दादा आपण
अरे बाबा, जलपरा जलपरा
एकदा एकच काढा यार, माझा एकच काढा, फेका नाही नीट.
झाला झाला.
फोन दिलेली मी, फोन दिलेली मी,
ए, तो व्हिडिओग्राफर कुठे गेला? ते आमचा काय
एक काय
हा पवतय का काय करतो? मला काय समजेना का पाणी खतलं
नाही आबा हर्ष,
का पाणी खतलं
ए साहिल इकडे फोटो
मी इकडं बघते. थांब रे, उडाव पाणी, उडाव
ए ए इथे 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 इथे
इकडे ये, फोटो काढ.
पाणी उडाव. आबा असं मस्त होता आबा, हर्ष मस्त.
ग्रुप फोटो हा ग्रुप फोटो
हिला हिला फेकूया
अरे पाणी उडव दोन, उडव
ए
वरना
दोन.
ए हा काय
मिना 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 दोन मिनिटं पाणी दोन.
सारखा. ए हिला हे दोघींना फेकूया वरना.
आता ओव्हर होते, आता पाणी उडवत होते, ओव्हर करते.
अरे दादा
तुम्ही एक टाइमपास करताय.
नको आता.
माझा वाचतोय फोन, मला माहिती आहे. आली बाबा.
अरे फोटो काढूया नाही.
ए
ए हर्ष हर्ष फोटो काढ रे.
चालू काढ.
मी येऊ?
हो ना बाबा.
आता काढला नक्की याने.
अरे असा फोटो काढतोय की दाखव दाखव दाखव.
ते समजाय ना.
मला काय वाटत नाही ना. नक्की काढतोय ना, तू चेक कर.
नाही तो दाखव
गडबड हो.
ए भैया या, फोटो काढा ये.
भैया दमला. ए एनर्जी पिझ्झा, एनर्जी पिझ्झा.
जवळ या, जवळ या, जवळ या.
हे हर्षी, तू असा फोटो काढ ना, तो हात मध्ये येतोय आणि असा फोटो काढ.
हातमध्ये येतो, पायमध्ये येतो.
इथं पाटील आहे, इथे इकडे.
त्याला वाईड अँगल म्हणतात.
इशारा.
हा बघ.
बाहुबली.
आता व्हिडिओ कुठे चालू आहे आपली?
हे बघ,
इशारा.
हॅलो.
ए वन ए ए हा हा
असं असं उभे राहा, असं उभे राहा तू. हा बघ असे.
एक दोन
काय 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 झालं?
आला आला नक्की आला.
अरे फोटो कधी झाले ना? हा असंच येते त्याला फोटो आले येऊन गेल्यावर.
काही नाही.
असे उभे राहा बोललो मी सगळ्या.
पार्टी बघितला पण
डबल डबल भेटा परत परत इथं. जा जा.
ए डबल डबल ए ए इकडे ये मयूर, असं उभा राहा. बाबा भेंडी
ए लवकर चल ए.
असं उभा राहा.
इथं उभी राहा मॅडम, बॉडी गार्ड आमची.
ए
तू नको, तू आपली आपली महाराणी सारखी
ए
मध्ये मध्ये
हिला अर्धा तास जाईल.
इथलं इथे आहे बघ.
हा काय होता? मी पोस्ट कुठची?
आशू यापेक्षा ना असं घे ना सरळ, तुझ्या मध्ये येणार नाही.
मी कुठं आहे? मला जागा मी कुठं?
इथे इथं घेऊन ये.
तर हा उभी जागा जागा
अरे मी काय घेते हा
वटीवर जा,
नाही तर
वन दोन
वटीवर जा. चार एकदा चार पाच क्लिक करायला जात म्हणजे
दाबून ठेवायला लागेल.
आला ना
चल मध्ये उड्या मारे.
ए हर्षू, माझं पाण्याखाली एक फोटो काढ.
ये वरती वरती वरती, तुला फेकता
पाण्याखाली बघूया फोटो.
बस खाली.
फेकता ये तुला.
थांबा, बसतो मी आधी खाली.
ये मंदेश
थांब, पाण्याखाली फोटो काढतो.
ये एक दोन तीन.
पाहतात कुठे?
कसा दाखव येतोय,
काय काढला रे? लावला झाला आता.
फोटोच ना फोटोच ना ये खाली जा.
दाखव दाखव तुला.
सॉरी टायमिंग लागतो ना रे.
टायमिंग कुठे लावतोस त्याला?
एक पोस्ट राहिलेच माझे.
थांब थांब,
हा काय करता?
फेकताय.
मी पोहतो. ए तिथंच मी पोहत येतो खालना असं. तू खाली फोटो काढ.
कोणाची बोलताना आता आवाज येतो मला.
घे चल.
मला काही समजत नाही. चार प्रकारचे अँगल काय? चल बरा.
करा.
काय फोटोच नाही ते.
काय येत काय येत इथून वरती तुला फेकता.
नाही दाखव दाखव कसं येतंय दाखव.
फोटोच नाही येत.
पाण्याच्या खाली फोटोच नाही येत. मग ते पॉवर बटन, व्हॉल्यूम बटन दाबून काढ ना.
दाखव. तुझ्या बियर येते झालं. अरे हर्षू हर्षू
हवा.
हा
व्हिडिओ
टच नाही होत आहे ना पाण्याच्या खाली.
हा चल घे.
डायरेक्ट कसं डायरेक्ट.
थांब, घे.
काय नाही.
त्यावेळी अं, शंभर शंभर रुपये आता असं दान केलं.
हम्म.
ए
आला.
अ यार, माझा एक कॅन्डिड, एकच कॅन्डिड काढा, नंतर नको मला फोटो
या तरी लवकर.
अशी इकडे बघ.
बिटो, मला
होय.
ए, तोंड घे.
नावच नको लिहू.
मस्त येतात फोटो पाण्याखाली मीना.
ए, तुझं बघ आला.
हे आशू ऐक.
ए मीना, तू माझ्या पायाखाली उभी राहा.
आशू.
नाही, झोप अशी.
होय, ऐक तरी.
त्या दिवशी माझ्या मोबाईलला चार्जिंग नाही होत होती माझी, अशी फाटून हातात आलेली ना.
मी तिथे येईन ना.
होईल होईल.
त्या दिवशी आपण गेलेलो बघ.
आता होईल काय?
समज माझी जाम फाटलेली चप्पल, चार्जिंगच नाही होत होती अजिबात. हो, आपण गेलेलो त्या अर्नासला चार्जिंगच नाही होत होती.
ए हे
हाताला का हाताला
अण्णा, आवाज पण नाही येत होता मोबाईलचा.
ए तो हे त्याला विचार त्याचं हे हे कर.
माहित नाही सेटिंग ती ते सेटिंग माहित नाही ती काय करतात ते.
सिक्स मॅच कर.
तो ॲप माहित आहे, तो ॲप घेतला तेव्हा झाला.
पाणी सगळं बाहेर निघतो.
तुला सगळं
वॉटर इंजेक्शन
ये साईड साईडला.
सगळ्यांना असतो तो, काही एकाच नाही.
अशी पाठी बोला तिथे येईन ना.
ये असू दे ये.
अरे गुगल वरती सर्च करायचा सिक्स मॅन चिकन.
कुठं अरे येतात का मी उडी मारून?
ए, पाण्याच्या खालचे मला फोटो पाठव. एक नंबर आले जलपरी.
माझ्या खालचं तुला पाठवा.
चला जायचा
मी ना तू काढ कॅन्डी कुणाला
कुठं
घरी.
तू काढशील.
लग्न
अरे थोडा थोडासा पाणी फेक, दस रुपये मी फेकते.
हो, लग्न नाही. ए, हा बघ, असं नाही, हा बघ.
बघ मला आता आला तर
नाही नाही, असते रे, असते असते रे.
हा बघ, असा, हा बघ, असा.
झाला.
सुखदेव, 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 सुखदेव. मी स्वतः फोटो काढते.
असं की अशीच होती ना, कशी होती? अशी होती ना.
ए, मी फेकते, मी फेकतो, मी फेकतो.
त्याला काय कसा वाटतोय तो?
मयूर.
कसा वाटतोय मला?
मी हवा जोरात काढलं रे.
मी बैल आधी झाला. काय करायचं?
हर्षल म्हणतो होय. हर्षल असं जरी गेला ना.
ए, तुझा माझी व्हिडिओ काढते.
तुला
इथलाच काढतो तिथला.
हे बाबा पोरी नो काय
ए, चला चला.
अशी येता नाही.
बस झालं.
पैसे संपलं ना.
चार वाजले.
साडेचार.
किती वाजले?
अर्धा तास.
चार वाजले.
वाट्या करू
मी झालं.
उड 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 आपल्या उड्या खाऊ.
मी नाही फोटो काढ. पाण्याच्या वरनं.
नाही, मी खालना काढता त्याचा.
थांब थांब.
चांगली उडी को खाते बघ.
हा पवानी शिकते बघ कधी बसून.
आता सकाळी मी मोबाईल ठेवला घेणे.
मुराय जातो. नाही येतो एक व्हिडिओ काय आमची ये रे.
कुणाची पटकन
व्हिडिओ आली कसली?
हेलिकॉप्टर काढून पण बघणार.
भाई आहो. तयार झाला.
त्याला कसा का
बाहेर
अशी उडी मारायची.
तुला कशी जमते उडी अशी?
एकदा पण नाही.
आणि तुझी उलटी रे अशी जमत.
ती ही व्हिडिओ बंद केली ना बाय.
चालू आहे ती.
हे काय कशील तर
ए कुठला काढशील? ए कुठला काढशील? तिथला काढ. मग तिथला तिथं मोबाईल ठेवशील.
अरे मारा लवकर.
हा
मी अशी उडी मारतो, तशी मार.
आज मारा मग. काय काय थांब जरा.
या.
ए पहिले मला मारू दे, नंतर तू मार.
अरे कोण आहे या सुपारी बघून या.
ये मारू.
अरे मेलाच होता मी. मला लागेल पडला मी आता.
कसा काय
बरोबर पडलीस ती उडी रे आणि वाट लावली.
हॅलो. काय म्हणतो?
मग तू डॅम मध्ये पोहतोस ना,
बाय
पैसा वैसा
मग तुला विहिरीत पोहायला काय?
बाबू इथंच आहे ना, तू उद्या बघू का
पैसा वैसा बरोबर असं धरून धरून अब
घरी नाही हा दादा आहे बघ घरी.
आ धरायचं येतं रे निसा.
मयूर फेकूया फेकूया.
हा ए तिथे तिथे
काय मला एवढा ताल यायला, मला कंटाळा आला.
येत ना उडी इथं उतार उतर इथं उतार
ए बाजरू वाचतोय मी.
या!
मार उडी.
शॉवर शॉ ए सायली, शॉवर घ्यायला सांगितलं स्विमिंग पूल मध्ये उतरायच्या आधी.
ये मग तिकडे उडी धरून का काय
शॉवर कुठं?
शॉवर कुठं? शॉवर कुठं घ्यायचा?
ये म्हणतो शिकरे.
काय
इथं इथं ओंड आहे ओंड.
काय आला?
ये मला वंडा सेम आहे.
हा
फेकू ये.
कसा?
हो सेम आहे लेवल.
अब इतना ही.
कॅमेऱ्याजवळ
काय नीट फेका हो,
चिमणी तुला पण फेकता येईल.
पहिले तिच्याकडनं हे घ्या.
नीट फेका हो.
काय
ती room घे.
L I L I C
नाही नाही, म्हणजे ती स्वतःहून
एवढा
agreement लिहून घे.
ॲग्रीमेंट ॲग्रीमेंट
एवढा नाही हो.
ॲग्रीमेंट लिहून घ्यायची.
ॲग्रीमेंट घ्या तिच्याकडनं.
कसं
म्हणजे हा
मग रे.
त्याला पोवायला शिकायला नाही.
ए
व्हिडिओ
पहिला नाही, हा
खाली आहे खाली
ए
घरातला पहिला भाऊ.
काय होतं?
तिचा जीव जाते घाबरून.
घरातला पहिला भाऊ
दादा दादा तुम्ही
पूर्ण खाली जाऊ
कसं झालं?
असं
मला वजन किती?
याला हा पूर्ण खाली जाईल.
याला याला उठूया, याला उठूया.
अरे तो त्याची एक
आला काय
तो उचलणार पण नाही.
टेंगडी उचल, एक ढेंगडी उचलत त्याची.
उभा राहा इथे पाण्यात.
लागला.
कुणाला उठला?
पुन्हा टेकलीस?
आई जाऊ.
हा फेकते बघ.
ती इमानदारीत म्हणते याला जीव टाकू.
ए भाई ह्याला उठव.
दया नको यार.
ए मर मर मर
ए, मवाला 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 नको नको.
काय ना मी स्वतःच मारत मी स्वतः असं नाही असं नाही एकटं लावर असं नको फेकू.
नको, उभा नको खाऊ. हे उठ दादा बाजूला, तो हात पकड.
व्हिडिओ व्हिडिओ कर व्हिडिओ कर व्हिडिओ कर हात हा काय भेटला ना
नको तिथे येते व्हिडिओ.
हा एक दोन तीन.
व्यवस्थित.
हे का
चार.
आहे का बघा आधी त्याला वरती लागते.
आता मला मला
आता तुम्हाला बघा. आयला पवन येत नाही.
रिलॅक्स हो एकदा. बरोबर वाटते.
चला कंटाळा आला.
हा, आता तसा आपला तो.
हे उठ बाजूला मग.
बाजूला हो, तुला आपटीन त्याला.
ए तो
तिकडे जायची.
अरे पाय हातात ना चालतोय पाय. मला भीती वाटते आहे तर पडेल म्हणून.
तुझ्यात पाडला चांगला मोड आहे.
मला असं वाटतं इकडे पोहोचत पोहोचवतो.